तुम्हाला टाकून देतो ना.
तर अशा ग्रुपपासून पण सावध राहा, कारण जवळच्या जवळच्या मित्रांना पण दगा दिलेले आहेत. एकदम असं जिगी मित्र असलेले ग्रुपमध्ये एखाद्याचं फाटतं ते बाहेर सोडतं, मग त्याचा विषय होतो. आपल्याला वाटतं आपण सिक्युअर आहे या ग्रुपमध्ये, भरपूर मग झालेलं आहे असं. तर प्लीज करू नका. आणि अजूनही स्टार्टपासून आल्यापासून एकच सांगतोय, तुमची जात धर्मबद्दल गुण गा. तुमचा धर्म किती चांगला आहे, किती मोठा आहे, का आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या धर्माबद्दल आणि प्रत्येकाला आपल्या जातीबद्दल धर्माबद्दल अभिमान असलाच पाहिजे, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल परतही सांगतो वाईट बोलू नका.
बरोबर.
तो अधिकार नाही आपणाला. मैं भी इंसान हूँ, मैं भी गलत हो सकता हूँ. आप मेरे को भी सोचा सकते कि साहब ये गलत हो रहा है, ये ऐसे ही करो, मैं कर दूंगा.
काही आपले सुझाव आहे का की असं असं करा साहेब, आम्हाला सुविधा उपलब्ध करून द्या किंवा काही गरज म्हणजे खरं म्हणजे याची सुद्धा गरज नाही इथं.
आणि अजून एक म्हणजे तुम्हाला माझ्या बदली सांगतो, मी कंबाईन घेऊन पोलिसिंग चालणारा माणूस आहे. कोण आलं तर मी का आला असं म्हणत नाही, बसवतो, चहा पाजवतो, दोन गोष्ट विचारतो.
बरोबर.
मी जेवढा संपर्क वाढायचा तेवढा वाढतो. मी कुणाला असं काही म्हणलं नाही कशाला आलास तू, ठाण्यात यायचं नाही. साहेब आलो भेटायला, भेट, चहा पाजवतो, कमीत कमी त्याच्यामुळे कॉम्बिनेशन वाढतं. आपले जो पोलीस इन्फॉर्मर वाढवतो लोकांच्या शेताच्या बाजूला रस्त्याला बांधतायत. माझा प्रॉब्लेम आहे, माझ्याकडे दोन गाड्या आहेत, एक गाडीला रात्री ड्रायव्हरच राहत नाही. सरकारी गाड्याचा इश्यू आहे की ड्रायव्हर म्हणजे ऑथराईज असल्याशिवाय मी चालू शकत नाही. एक गाडी माझी रातभर चालते आणि एक टू व्हीलर चालते. माझ्याकडे गाव 35 आहेत. शेतकऱ्यांना मी आवाहन पण केलं याच्यावर की बाबा बैल रोडच्या बाजूला बांधू नका आणि सोडून जाऊ नका, कमीत कमी एखादा माणूस जागलीवर राहा. नुकसान शेतकऱ्यांचं होतं. आम्ही जेवढा प्रयत्न करायचा प्रयत्न करतो थांबवायचं, पण जवळपास रस्ते भरपूर आहेत. आता काल जवळपास आपल्या इकडनं 4 बैल उचलले लियाकडनं.
लिहायचे.
त्याचा आम्ही शोध घेत घेत गेला तर ते सिल्लोड जाताना दिसले. त्याच दरम्यान मी माहिती काढली तर सेम पिकअपनं भोकरदन, वडद बाजार, हा त्या 5-6 पोलीस स्टेशनमध्ये सेम तिकडले फुटेज घेतलेले चालू आहे.
तुम्ही टाकलं ना ते ग्रुप.
आम्ही डम डाटा पण काढलाय. ते बहुतेक महाराष्ट्रातलं वाटत नाही, थोडं वेगळ्याच टाईपचं पिकअप वाटतंय. मागचा फाळा जरा उंच आहे. शेतकऱ्याला टाकलं मी जाणून बुजून दिसलं तर आपल्याला कमीत कमी अलर्ट राहील.
आणि सगळ्यात मोठं सागर आम्हाला प्रॉब्लेम काय माहिती आहे का, एखाद्या माणसानं रात्री बघितलं ना सांगायला सुद्धा येत नाही, काय जाऊ दे आपल्याला काय करायचं, आम्ही पोलीस त्याला काय अडचणीत आणत नाही, फक्त खबर तर दिली पाहिजे. पण ज्यावेळेस माणसाबरोबर स्वतःचा घडलं माझ्या घरी चोरी, त्यावेळेस कुठं अपेक्षा वाढतात की पोलिसांना मदत केली, हे केली. पण तुम्हीही काही जर डोळ्यानं चुकीचं दिसतंय, कोण बाहेरचा दिसतोय, फिरतोय, काही रेकी करतोय, तुम्ही विचारा नाही कळलं तर पोलिसांना कळवा, साहेब जरा संशयित वाटतंय बरं, साहेब ही गाडी आली, ही टू व्हीलर आली, आपल्याकडले लोक नाहीत, वारंवार फिरतायत. अशा जर गोष्टी थोड्याफार आपल्याला कानावर आल्या आणि थोडेफार 2-4 व्हेरीफाय केलं तर थांबू शकते. त्याच्यामुळं लोक जागरूक करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आतापर्यंत माझं जवळपास 12 वर्षातलं एक म्हणजे वॉच आहे की एखाद्या गावात पारधमध्ये 1-2 माणसंही जर जागे दिसले तर चोर त्या गावात घुसत नाही. पूर्ण गावात जर झोपीचं असलं आणि रात्री खास करून 2 ते 4 हा पिरियड एवढा डेंजर आहे की आम्ही बाजूला जाऊन हॉर्न वाजवतो घराच्या. मी काय तर बिडकीनला असताना घरात फिरून आलो पण कोणी उठत नाही त्या टायमाला एवढी.
सण उत्सवाच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी दिले. खरं म्हणजे एखादा अधिकारी अशी एखादी गोष्ट किंवा सतर्कता आता सांगतो तेव्हा ती एक फॉर्मॅलिटीज असते, परंतु माने साहेबांच्याच बोलण्यातून तो विश्वास या ठिकाणी दिसत होता की एक चांगल्या पद्धतीचं नातं गावाचं आणि ठाण्याचं निर्माण झालेलं आहे.
तेवढं ते कीबोर्ड घेऊन ठेवा जवळ. ते आपलं परेल लेणं पण
त्यांनी उदाहरणे दिले की या अगोदर मी बरेचसे जवळपास 10, 12, 14 ठाणे फिरून आले, परंतु असा परिसर, असं ठाणं, असं गाव त्यांना त्या ठिकाणी दिसलं नाही.
त्याच्याजवळ टाका.
म्हणजे निश्चित आपला कुठेतरी चांगला संदेश ते घेऊन जाणार आहे.
हा.
वारंवार मी साहेबांच्या वतीने तुम्हाला अवगत करतो की ते कुठल्याही जाती धर्माच्या असो, आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ठाण्यात ते सगळ्यांचे चांगले संबंध आहे, सगळ्या पक्षाच्या, विचाराच्या, पंथाच्या, विषयाच्या, सगळ्या व्यक्तीच्या, जाती धर्माच्या लोकांना ते आपलंसं करतात. तो त्यांचा तो गुणधर्म आहे, स्थायी भाव आहे. आणि म्हणून आपण अशा चांगल्या व्यक्ती जर काही सांगत असेल तर निश्चितपणाने त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे. आपल्या भागात, आपल्या परिसरात विशेषतः सोशल मीडियाच्या माध्यमातून जर कुठे अनुचित प्रकार होत असेल, त्याचा परिणाम तो आपल्या गावाच्या शांततेवर किंवा गावाच्या एकात्मतेवर होत असेल तर ती गोष्ट या गावाच्या किंवा त्या भागाच्या भल्यासाठी चांगली नाही. आणि म्हणून ती आता आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. म्हणून येणारा जो सण उत्सव साजरा करायचा आहे त्या संदर्भामध्ये गावातल्या सगळ्याच हिंदू मुस्लिम लोक इथं तर म्हणजे मी तर म्हणतो महाराष्ट्रात कुठंच होणार नाही. काल परवाला ते अक्कलकोट संस्थांची संस्थानिक आले होते इथं, अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मस्जिदजवळ यांनी सत्कार केला होता महाराजांचा, आमच्या सगळ्यांचा. म्हणजे एक अशी किती इथं गणपती मिरवणुकीची पूजा केल्या जाते सगळे, म्हणजे दिवाळीत आमचे आम्ही ते आमच्याबरोबर असतात, ईदमध्ये आम्ही त्यांच्याबरोबर असतो. म्हणजे एक चांगलं बॉन्डिंग.
फारच हिंदू मुस्लिम या ठिकाणी आहे आणि ते सगळ्यांसाठी चांगल्या पद्धतीचं उदाहरणसुद्धा आहे. आणि म्हणून मी गावकऱ्यांच्या वतीने सुद्धा आपणाला शब्द देतो, आश्वासित करतो की आमच्याकडून, आमच्या गावाकडून, कोणत्या जाती धर्माकडून आपल्या गावाच्या प्रतिमेला, इथल्या इतिहासाला कुठे तडा लागेल अशा पद्धतीचं वर्तन होणार नाही. निश्चित तुम्ही जे जे आदेश द्याल, ज्या ज्या सूचना तुम्ही कराल त्याचं 100% तंतोतंत पालन करण्याचा प्रयत्न आम्ही भारतवासी करू. सगळे सण उत्सव आम्ही एकमेकाच्या गळ्यात गळा, हातात हात घालून साजरे करत असतो आणि हे इथून पुढे सुद्धा चालेल असा शब्द देतो आणि पुनश्च आपणा सर्वांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.